कासव कसं असतं? स्थिर दृष्टीचं असतं. आपण दर्शन घेतो ना, कासवासारखं स्थिर अंतःकरण करून दर्शन घेतलं जातं.
ते पण आहे.
हा, बोट तुमच्या पाहिजे.
आणि दुसरं कारण असं आहे, ते असं बसलेले म्हणजे आज जाताना तुम्ही असं जा, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे सगळं बाहेर ठेवून जा.
हा, बोला ना. हा. मग माझं तेच सांगायचं.
हा, त्याला स्पर्श त्याला स्पर्श केला की तिथं सोडून जावा.
हे एक. आणि दुसरं पण आहे अजून, आढवी आतडे आडवी आढ्यता जेवी मिरवी ना तरी कुलवधू लपवी अवयवाती. कुलवण स्त्री सगळं आपलं शरीर झाकून घे असं बस.
हम्म. चला या. सेल्फी आहे.
चांगला आहे ना, याला हवस मला काय आप- आपल्याला हवस नाही.
अरे चप्पल आपण वर सोडली ना.
वर नेलते पाहिजे चपल्या, मला पण लक्षात नाही.
हा, वर नेलते, चप्पल वर नेलते.
टोपी घातल्यावर छान दिसत.
इथे आम्ही फिरता फिरता एक रील्स बनवले, एक गाणे बनवले, तुझसे नाराज नहीं जिंदगी. खूप मस्त सॉन्ग आहे हे गाणं. चालता चालताच हे गाण्याचं एक रील्स केला, पण ते गाणं म्यूट केलेलं आहे. नीलकंठेश्वर मंदिर आहे हे. नीलकंठेश्वर मंदिरामध्ये आलो. नीलकंठेश्वर खूप सुंदर मंदिर आहे.
इथे पण गाण्याचा साऊंड आहे, त्याच्यामुळं हे पण म्यूट केलेलं आहे, कारण ते साऊंड जो असतो गाण्याचा त्याच्यामुळं आपल्याला कॉपीराईट लागतो. इथे पण आवाज म्यूट केलेला आहे, कारण ती इथे पण साऊंड आहे. नीलकंठेश्वर मंदिर आहे, खूप सुंदर आहे.
पूर्ण सुख लगन मेरी तुमसे लगी घनश्याम.
थोडे मुकुटाला
स्वामीनारायण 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 स्वामी नारायण.
मंदिरचा एरियाच किती सुंदर आहे. इकडे नीलकंठेश्वर मध्ये हनुमानजी कष्ट देव हनुमानजी का मंदिर आहे नीलकंठेश्वर मध्ये.
नर्मदा मैयाची परिक्रमा करताना आम्हाला असे मंदिर मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन गेले होते आणि इतके स्वच्छ होते ते मंदिर. श्रीकृष्ण हनुमानचे मंदिर, परत स्वामीनारायण मंदिर, खूप सुंदर देखावा होता तिथे. सुंदर असं कारंजा पण होत्या तिथे. जिथे जिथे आवाज म्यूट केलेला आहे मी तिथे म्युझिक आहे, साऊंड आहे, त्याच्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि खूप सुंदर मंदिर आहे. अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ काढलेला आहे तिथं, एक सुंदर अशी आठवण राहते म्हणून.
इथे आम्ही थोडासा डान्स केलेला आहे मंदिरामध्ये, थोडासा एन्जॉय केलेला आहे. खूप सुंदर मंदिर आहे नीलकंठेश्वर.
प्रसाद.
द्या प्रसाद.
नर्मदे हर, नर्मदे हर.
चला.